मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News fourteen. Shinde सेनेमध्ये जाऊन हेमंत आप्पा गोडसे यांनी चूक केली काय? महाराष्ट्रात शिवसेनेविरुद्ध एकनाथ शिंदे यांनी बंडाचे निशाण फडकावले. त्यांच्यासोबत चाळीस आमदार आणि काही खासदार होते. शिवसेनेतून एकनाथ शिंदे यांना जे खासदार जाऊन मिळाले त्यामध्ये नाशिकचे खासदार हेमंत आप्पा गोडसे यांचाही समावेश होता. शिंदे गटामध्ये गेल्यानंतर त्यांना दोन हजार चोवीसची लोकसभेची उमेदवारी दिली जाईल ही खात्री त्यावेळी देण्यात आली होती. नाशिक लोकसभा मतदारसंघात शिवसेना महाविकास आघाडीने दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये राजाभाऊ वाजे यांच्या रूपाने उमेदवार दिला आहे. राजाभाऊंनी संपूर्ण मतदारसंघात प्रचाराचा धुराळ उडवला आहे. मात्र निवडणूक जाहीर होऊन पस्तीस दिवस झाले तरी महायुतीतील नाशिकच्या उमेदवारीचा घोळ अद्यापही संपलेला नाही. ओबीसींना आपलेसे करण्यासाठी छगनराव भुजबळ यांना उमेदवारी देण्यात येईल असे केंद्रीय गृहमंत्री अमित शहांनी सांगितले. देवेंद्र फडणवीस यांनी त्याला दुजोरा दिला. मात्र असे असूनही भुजबळ यांचे नाव जाहीर होईना. अखेरीस भुजबळ यांनी या निवडणूक प्रक्रियेतूनच माघार घेतली. भुजबळांचा अडसर दूर झाल्यानंतर औरंगाबादच्या संदीपान भुमरेंसारखे हेमंत आप्पांची उमेदवारी काही तासाभरामध्ये जाहीर होईल असे त्यांच्या समर्थकांना वाटत होते. मात्र छगन भुजबळ यांनी माघार घेऊन अठ्ठेचाळीस तास उलटले तरी नाशिकमधील महायुतीच्या उमेदवारीचा तिढा अद्यापही सुटलेला नाही. खरे तर हेमंत आप्पा गोडसे चौथ्या वेळेस लोकसभा निवडणूक रिंगणात उतरत आहेत. सन दोन हजार नऊमध्ये हेमंत आप्पा गोडसे हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत होते. त्यावेळी ते एकलहरा गटातून नाशिक जिल्हा परिषदेत निवडून आलेले होते. जिल्हा परिषद सदस्य म्हणून केलेल्या कार्याचा राजमुद्रा हा अहवाल मी स्वतः तयार केला होता. त्यावेळी हेमंत आप्पांची जिद्द, काटेकोरपणा, चिकाटी आणि बारीकसारीक गोष्टीकडे लक्ष देण्याची चुणूक दोन हजार नऊमध्येच लक्षात आली होती. राजमुद्रा हा कार्य अहवाल खरोखरच माहितीपूर्ण आला. मनसेचे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या हस्ते या अहवालाचे प्रकाशन झाले. प्रकाशनानंतर राज ठाकरे यांनी हा अहवाल चाळला आणि त्याचवेळी हेमंत खासदार होशील का रे असा प्रश्न हेमंत गोडसे यांना विचारला. या अहवाल प्रकाशनाच्या दिवशीच मनसेचे नाशिक लोकसभेचे उमेदवार म्हणून हेमंत गोडसे यांची उमेदवारी निश्चित झाली. या निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसचे समीर भुजबळ आणि मनसेचे हेमंत गोडसे असा सामना झाला आणि त्यात समीर भुजबळ विजयी झाले.
सन दोन हजार चौदाच्या लोकसभा निवडणुकीआधी हेमंत गोडसे यांनी मनसेला जय महाराष्ट्र करून शिवसेनेमध्ये प्रवेश केला. विशेष म्हणजे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी हेमंत गोडसे यांना नाशिक लोकसभेची शिवसेनेची उमेदवारी दिली. शिवसेना भाजपा युतीचे उमेदवार म्हणून हेमंत गोडसे हे छगनराव भुजबळ यांचा पराभव करून निवडून आले. सन दोन हजार एकोणावीसच्या लोकसभा निवडणुकीत पुन्हा उमेदवारीची माळ शिवसेनेच्या माध्यमातून हेमंत गोडसे यांच्याच गळ्यात पडली. त्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार आणि माजी खासदार समीर भुजबळ यांचा पराभव करून हेमंत गोडसे दुसऱ्यांदा विजयी झाले. या निवडणुकीत हेमंत गोडसे यांना पाच लाख त्रेसष्ट हजार पाचशे नव्याण्णव मते तर समीर भुजबळ यांना दोन लाख एकाहत्तर हजार तीनशे पंच्याण्णव मते मिळाली होती. सन दोन हजार एकोणावीस ते दोन हजार चोवीस या दरम्यान राज्यातील राजकारण बदलले. शिवसेना भाजपा युतीत फाटाफूट झाली. उद्धव ठाकरे महाविकास आघाडीचे मुख्यमंत्री आले. दिल्लीत असताना पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याशी हेमंत गोडसे यांची जवळीक वाढली. दोन हजार बावीसमध्ये महाराष्ट्रात शिवसेनेचे नेते एकनाथ शिंदे यांनी बंड केले. या बंडात हेमंत गोडसेही एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले. त्यावेळी दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत उमेदवारी मिळणार हा शब्द मिळाला होता. असे असताना हेमंत गोडसे यांच्या उमेदवारीच्या वाटेत काटे कसे आले? हे कोणी पसरवले? हे कोणी पेरले? छगन भुजबळ यांच्या माघारीनंतरही उमेदवारी जाहीर होत नाही याचा अर्थ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मनात नेमके काय चालले? हेमंत गोडसे यांच्याविषयी भाजपने नाशिक लोकसभा मतदारसंघात एक सर्वे केला होता. या सर्वेचा रिपोर्ट हेमंत गोडसे यांच्यासाठी प्रतिकूल होता असे भाजपने उघडपणे जाहीरपणे सांगितले होते. या सर्वेची काही अडचण आहे काय? आता हेमंत गोडसे यांच्या बरोबरीने शिवसेनेचे जिल्हाप्रमुख अजय बोरसे यांचे नाव उमेदवारीसाठी पुढे आलं आहे. आणि एवढी दमछाक करूनही जर हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळालीच तर अवघ्या पंचवीस ते सव्वीस दिवसामध्ये ते कुठे कुठे प्रचार करणार? प्रचाराची दमछाक होणार हे तर निश्चितच आहे. एकतर शिंदे गटात गेलेल्या आमदार खासदारांना गद्दार म्हणून संबोधले जाते. शिवसेना महाविकास आघाडीचे हे आक्रमण हेमंत गोडसे यांना परतून लावावे लागणार आहे. दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीसमध्ये जोशात आणि उत्साहात प्रचार करणारे पक्षप्रमुख उद्धव ठाकरे शिवसेनेचे शिवसैनिक दोन हजार चोवीसच्या प्रचारात सहभागी होणार नाहीत.
नाराज झालेले छगनराव भुजबळ, भाजपचे दिनकर अण्णा पाटील असे नेते हेमंत गोडसे यांना मरगळ झटकून मदत करतील का, हाही एक प्रश्न आहे. शिवसेना पक्षप्रमुख श्री उद्धव ठाकरे यांची साथ सोडून शिंदे गटाकडे जाण्यात काही चूक झाली आहे का, असा प्रश्न हेमंत गोडसे आणि त्यांच्या समर्थकांना आता पडला असेल. Sanmaan News fourteen साठी कार्यकारी संपादक योगेश घुगे, विशेष प्रतिनिधी राकेश पवार यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News fourteen, Satpur, Nashik.